घरकुल योजनेतील लाभार्थी यांना पाच ब्रास मोफत वाळू मिळेल. तसेच इतरांसाठी सहाशे रुपये प्लस दहा टक्के डी एम एफ साठ रुपये प्लस एस आय चार्ज सोळा पॉईंट बावन्न रुपये, एकूण सहाशे सत सत्याहत्तर रुपये प्रति ब्रास वाळू किमतीने एका कुटुंबास एकावेळी कमाल दहा ब्रास इतक्यात मर्यादित वाळू मिळते. त्यानंतर वाळू हवी असल्यास वाळू मिळाल्याच्या दिनांकापासून एक महिन्यानंतर वाळूची मागणी ग्राहकास करता येईल. नोंदणी झाल्यानंतर बुकिंग I D असलेली पावती प्राप्त करून सदर पावती वाळू डेपोवरील डेपो मॅनेजरला दाखवून वाहतूक पावती प्राप्त करून घ्यावी. डेपोपासून बांधकाम ठिकाणाचा वाहतूक खर्च भरण्याची जबाबदारी नोंदणी केलेल्या व्यक्तीचीच असेल. शासनाच्या अधिकृत वाळू डेपोवरून वाहतूक करणाऱ्या वाहनांची नोंदणी महाखनिज वेबसाईटवर ट्रान्सपोर्टर म्हणून नोंदणी करणे गरजेचे आहे. वाहनांना सदर वाहनांना ए I S एकशे चाळीस I R N double S G P S यंत्रणा बसवणे आवश्यक आहे. वाळूची मागणी नोंदविल्यानंतर पाच दिवसाच्या आत वाळू डेपोमधून घेऊन जाणे ग्राहकास बंधनकारक आहे. अधिक माहितीसाठी जिल्हा खनिकर्म शाखा, जिल्हाधिकारी कार्यालय, छत्रपती संभाजीनगर येथे संपर्क साधावा. वाळू खरेदीसाठी ऑनलाईन नोंदणी. वाळू बुकिंगसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी महाराष्ट्र शासनाची अधिकृत website H T T P S dot Mahakhanij Maharashtra dot Maharashtra dot government in या संकेतस्थळावर आल्यानंतर उजव्या कोपऱ्यात हवी आहे ती भाषा निवडून पुढे जा. मेनूमध्ये सँड बुकिंग हा ऑप्शन निवडा. सँड बुकिंग हा ऑप्शन निवडल्यानंतर स्क्रीनवर वाळू बुकिंगचे नवीन पेज येईल. स्क्रीनवर लॉग इनचे पेज येईल. त्यामध्ये लॉग इन हा ऑप्शन निवडा. सर्वात अगोदर या पोर्टलवर साईनअप या ऑप्शनवर क्लिक करण्यासाठी नवीन अकाउंट बनवा. अकाउंट बनवण्यासाठी नाव, मोबाईल नंबर, ईमेल टाकून सबमिट या बटनावर क्लिक करा. त्यानंतर मोबाईलवर तुमचा युजर I D येईल. त्यानंतर पुन्हा महाखनिज या पोर्टलवर जाऊन पुन्हा लॉग इन या बटनावर क्लिक करा. एस एम एसद्वारे तुमचं युजर नेम आले असेल, ते युजर नेम या ठिकाणी टाकून घ्या. त्यानंतर पासवर्ड तयार करून घ्या. मग कॅप्चा कोड टाकून लॉग इन करा. लॉग इन झाल्यानंतर डॅशबोर्डमध्ये सर्व माहिती टाकून आधार कार्डचा फोटो अपलोड करून प्रोफाईल बनवा. रजिस्टर प्रोजेक्टवर क्लिक करून बांधकामाची पूर्ण माहिती टाका. प्रोजेक्ट रजिस्टर करा. त्यानंतर बुक सँड या क्लिकवर क्लिक करून यामध्ये सर्व आवश्यक ती माहिती भरून अप्लायवर क्लिक करा. डिपॉट सिलेक्शन या ऑप्शनवर क्लिक करून जवळील वाळू डेपो निवडा. त्यानंतर प्रे पेमेंट करा. पेमेंट सक्सेस झाल्यावर मोबाईलवर एस एम एस येईल. नंतर वाळूसाठी ऑर्डर प्लेस होईल. अशा प्रकारे वाळू बुक करू शकतात, असे आवाहन प्रसिद्धीपत्रकाद्वारे जिल्हा खनिकर्म अधिकारी किशोर घोडके यांनी केले आहे.